दहिटणे, तालुका अक्कलकोट येथे 14 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30च्या सुमारास दहिटणे गावच्या शिवारात राहत्या घराच्या पाठीमागील इलेक्ट्रिक पोलचे तारेचे विद्युत करंट लागून पती पत्नी मयत झाले. अंबादास चौडप्पा साळुंखे वय 57 आणि कलावती अंबादास साळुंखे वय 49, दोघेही राहणार दहिटणे, तालुका अक्कलकोट असे मयत पती पत्नीचे नाव आहे. उत्तर पोलीस ठाणे येथे अकस्मात मयत BNS कलम 194 प्रमाणे दाखल करण्यात आले आहे. रेणुका श्रीशैल साळुंखे वय 24, व्यवसाय घरकाम, राहणार दहिटणे, तालुका अक्कलकोट यांनी ही माहिती दिली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: मयत अंबादास चौडप्पा साळुंखे वय 57 आणि कलावती अंबादास साळुंखे वय 49 यांना त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील इलेक्ट्रिक पोलच्या तारेचा विद्युत करंट लागून बेशुद्धावस्थेत पडल्याने त्यांना खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे उपचाराकरता दाखल केले असता दोघेही जण 11 वाजता मयत झाल्याचे ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथील डॉक्टरांनी सांगितले. अधिक तपास police head constable Mallinath Kalshetti करत आहेत. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे दहिटणे गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.